जसं म्हणताय ना कोकणांची लोकांचं मनच खूप मोठं आहे आणि कोकणांची माणसं खूपच चांगले आहेत, तसंच प्रकारे खरंच खरंच कोकणातली माणसं खूप छान, खूप प्रेमळ आहेत. दादांनी आपल्यासाठी त्यांची स्वतःची गाडी, त्याच्यावरती एक ड्रायव्हर म्हणून त्यांचा भाव घेऊन दोन दिवस झाला आपल्यासाठी फिरायले. आज त्यांनी आपल्याला आणलंय तिळसे या ठिकाणी, ती नंदिकेश्वर शिव मंदिर देवस्थान काय आहे ते इथं. तर चला आपण देव मासे वगैरे भरपूर काय काय आहेत म्हणा, तर ते सर्व काही बघूया बरं काय. ताईंनी ताईंनो तुमच्या जे काही कमेंट यायलात ना की आमचे कोकण, आमचा कोकण आहेच तसं, आमच्या कोकणातली माणसं आहेच तशी प्रेमळ अशी, तर खरोखरच खरंच खूप चांगलं आहे बरं का दादा. तर चला आपण आता भरपूर काही बघायचं आहे आपल्याला या व्हिडिओमध्ये. जरा दिसत नाही ना व्यवस्थित, हे बघा इकडे असं खूप छान आहे बरं का मंदिर वगैरे. आणि हर हर महादेव. हे बघा बरं देव मासे. आणि दादा आम्ही तिघांनी आलोय. आणि दुसरा दादा जो आहे ना मी म्हणतोय तो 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 एक नंबर माणूस आहे बरं का, दिलदार. कोकणी माणसं तुम्ही जे कमेंट केली ना कोकणातली माणसं, आमची आमचा कोकण, त्या ताईनं कमेंट केली आमची कोकणी माणसं खूप प्रेमळ, तर एकदम प्रेमळ भरपूर. बघा कसे मासे आहेत देव मासे. शने वगैरे आणले होते तर ते टाकतोय. माशांची अफाट गर्दी.
नाही,
नाही ना, ते वरती उडतात ना.
हे बघा किती मोठे मोठे आहेत हे.
नदी पात्र
हे असे खाली नाही ना वाहून जात वगैरे
नाही नाही नाही.
नाही नाही.
एवढ्याच एरियामध्ये. आपला हा दादा प्युअर कोकणी एक नंबर बोलतोय. तुम्हाला काही बोल भाषा ऐकायची असेल त्यांना सांगायचं, मग पुढच्या व्हिडिओत त्यांनी बोलतील.
दिसतात ना मासे.
हो हे काय सर्व स्वच्छ दिसतंय आणखी
ते मोठा बघ, थोडं मोठा. हम्म. हम्म, ते दिसत नाही.
दिसतंय
ब्राईटनेस
आहे व्यवस्थित. नंतर ते तुम्हाला दिसेल, तिथे दिसायलंय सर्व व्यवस्थित.
दिसतात मागे पण इकडे.
नाही पडत, नाही पडत दादा, काळजी करतोय, सांभाळून उतर वगैरे असं म्हणतोय. किती मासे आहेत रे बाप रे बाप. माझ्या पूर्ण आयुष्यात आतापर्यंत सर्वात अधिक मासे पाहिलेलं ठिकाण बरं का ही नदी आहे.
नदी
नदीचं नाव काय आहे दादा?
वैतरणा, वैतरणा, पालघर जिल्हा.
व- वैतरणा नदी आहे, पालघर जिल्हा. तुम्ही त्या मागच्या व्हिडिओ जे कमेंट केली ना ताई की पालघर जिल्हा, हो इथून जवळच आहे, तिथेच आहे आम्ही. बघा भरपूर असे मासे, भरपूर. माझ्या पूर्ण आयुष्यात पहिल्यांदा एवढे मासे पाहिलोय मी. मस्त सीन दिसतोय ना. आता आम्ही पायात फिरायले, किती मोठे आहेत बघा. हा किती मोठा मासा आहे,
नाही, तसं नाही.
देव मासे. हे काय मोबाईल मध्ये सर्व दिसतोय.
दिसतं ना. आज इकडे गँग आली आता.
त्याच तेच आहेत सर्व. बाप रे,
हे काहीतरी आहे मोठा मासा, त्यालाच घाबरले ते.
ना.
असेल ना मोठा पण असेल.
घे टाक पाला.
मी टाकू काय? बस.
हम्म?